नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी ही समोर आली आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई संदर्भात. खरं तर राज्य कर्मचारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्क्याची वाढ होणे अपेक्षित आहे. दरम्यान आता या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मंडळी, केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के एवढा केला आहे. याबाबतचा निर्णय हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झाला आहे, पण ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के एवढाच होता. यानुसार आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासून ही वाढ लागू लागू होणे अपेक्षित आहे. म्हणजेच व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.